नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण हिवाळ्यामध्ये आवर्जून केला जाणारा अस्सल मराठमोळा पारंपरिक पदार्थ कसा तयार करायचा ते बघणार आहोत, ते म्हणजे शेंगोळे. तर सर्वात अगोदर आपण त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेणार आहोत. इथे मी एक छोटी वाटी कुळीथचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा वाटी गव्हाचं पीठ हे आपल्याला बाइंडिंगसाठी लागणार आहे, कारण का कुळीथ पिठाला एवढी चिकटपणा नसतो, त्यासाठी आपल्याला इथे गव्हाचं पीठ सुद्धा वापरायचं आहे. दोन मोठे चिमूटभर हिंग घेतलाय, चवीनुसार मीठ, अर्धा टीस्पून हळद घेतले. इथे आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे, त्यासाठी इथे आपण अर्धा टीस्पून ओवा, अर्धा टीस्पून जिरं, सात ते आठ पाकळ्या लसूण, तीन ते चार हिरव्या मिरच्या, थोडेसे कोथिंबीरीचे देठ आणि पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. सर्वात अगोदर आपण वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांड घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण सर्व जिन्नस काढून घेणार आहोत. लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची, हिरवी मिरचीचे देठ सुद्धा काढून घेणार आहोत, शेंगदाणे, जिरा आणि ओवा. यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे आपला वाटण वाटून तयार झालेला आहे. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये कुळीथचं पीठ काढून घ्यायचं आहे, गव्हाचं पीठ. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ काढून घ्यायचं आहे. हिंग आपण जो घेतलेला त्यामधला अर्धा हिंग मी यामध्ये काढून घेते आणि हळद. आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे त्यातलं आपल्याला अर्ध वाटण यामध्ये काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि आपण जसं चपातीला कणिक मळून घेतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला याची कणिक मळून घ्यायची आहे. इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आपण हातावरती थोडंसं तेल काढून घ्यायचं आहे आणि पीठ थोडंसं मळून घ्यायचं आहे. शेंगोळेसाठी लागणारे इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आपण याचे लगेचच शेंगोळे तयार करायला घेणार आहोत. पिठामधला आपल्याला छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण हातावरती थोडासा मळून घेणार आहोत आणि ओट्यावरतीच असं आपण थोडंसं रोल करून घेणार आहोत.
हे बघा, या पद्धतीने आपल्याला याचे रोल तयार करून घ्यायचे आहेत. उर्वरित सर्व पिठाचे याच पद्धतीने आपण रोल तयार करून घेणार आहोत. इथे आपले सर्व शेंगोळे बनून तयार झालेले आहेत. इथे मी वाटीमध्ये एक छोटा पिठाचा गोळा ठेवून घेतलेला आहे. यामध्ये आपण पाणी टाकून थोडंसं पातळ करून घेणार आहोत. याने शेंगोळे आपण जे तयार करतो त्याला छान घट्टपणा येतो. तर या पद्धतीने आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. पिठामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून या पद्धतीने आपण पातळ प्युरी तयार करून घेतलेली आहे. आता आपण ही बाजूला ठेवून घेणार आहोत. गॅसवरती कढईमध्ये तीन टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण अर्धा टीस्पून इतकी मोहरी काढून घेणार आहोत. यानंतर अर्धा टीस्पून जिरं, चिमूटभर हिंग घेतलेला तो सुद्धा काढून घेणार आहोत. आपण जे वाटण तयार करून घेतलेलं त्यातलं जे अर्धा वाटण ठेवलेलं ते आपल्याला यावरती काढून घ्यायचं आहे. यामध्येच आपण वन फोर टीस्पून इतकी हळद काढून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ. शेंगोळे तयार करताना आपण मीठ टाकून घेतलेलं, पण आपल्याला यामध्ये आता पाणी ऍड करायचं आहे. तर पाणी जसं आपण वाढवणार आहोत त्यानुसार मीठ आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. थोडासा आपण हा मसाला परतून घेणार आहोत. इथे आपण वाटण एक ते दोन मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं वाटण उरलेलं त्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. यामध्ये आणखीन आपल्याला दोन ग्लास इतकं पाणी काढून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण पाणी काढून घेऊया. हे बघा, इथे मी दोन ग्लास इतकं पाणी काढून घेतलेलं आहे आणि आपण जी थोडंसं पीठ ठेवून त्याची पेस्ट तयार करून घेतलेली ती सुद्धा आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आहे. यामध्येच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर काढून घेणार आहोत आणि आता आपल्याला याला छान उकळ आणायचा आहे. पाण्याला इथे उकळ आलेला आहे. हे बघा, गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि एक एक करून आता आपल्याला यामध्ये शेंगोळे सोडून घ्यायचे आहेत. सर्व शेंगोळे इथे आपण पाण्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता मिनिटभर आपल्याला गॅस फुल करून घ्यायचा आहे आणि एक जास्तीची उकळ काढून घ्यायची आहे.
इथे पाण्याला छान उकळ आलेला आहे. आता आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून शेंगोळे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. साधारणतः सात ते आठ मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, शेंगोळ्यांचा मस्त घमघमाट सुटलेला आहे. आता आपण शेंगोळे शिजलेत की नाही ते चेक करणार आहोत. तर हे बघा, थोडंसं दाबून बघितल्यानंतर इझिली तुटलं जातंय, म्हणजे इथे आपले शेंगोळे शिजलेले आहेत. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि पटापट याचा आस्वाद घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे इथे आपले गरमागरम शेंगोळे बनून तयार झालेले आहेत. पूर्वीचे लोक थंडीच्या दिवसांमध्ये शेंगोळे आवर्जून बनवायचे, खास करून घरामध्ये कुणाला बरं नसेल तेव्हा. पण आजकाल फास्ट फूडमुळे बरेचसे पारंपरिक पदार्थ विस्मरणात जाऊ लागले आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा हे पारंपरिक पदार्थ घरी बनवा व पुढच्या पिढीपर्यंत नक्की पोहोचवा. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.